मित्रांनो घरची पिसाल्यान माझ्यावर काही विषय ना. तर कबूतर आपण देणार आहे. कबूतर असतील जास्ती त्यात ठेवणार, कारण की त्याची पण लाईफ आहे, त्यांनी पण जगली पाहिजे टायगरनी, म्हणून आपण मांदी कुठं
मांदी आतमध्ये आहे.
हो ग.
चला पारल्यावर करता फोन.
चला मग परल्या परल्या.
चला पाडल्या.
चला मित्रांनो, दिला आपण टायगरला आता, काय विषय नाही. यांचा मत क कट. घरातले बोलत होते नको देऊ नको देऊ, पण दिलाय मित्रांनो. बघूया आता काय पुढे रोज ऐकायला लागतील घरातल्यांच्या. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही? तर मजेतच असणार. तर नवीन कबूतर पकडली आहे, तुम्हाला तर माहितीच असणार. तर ही माझी आहे, दोन तीन दिवस झाले आधी आपण ही पकडलेली. तर आजची व्हिडिओ म्हणजे टायगरला आपण ही जोडी लावणार आहे, ती कशी जोडी लावणार आहे त्याच्याचबद्दल आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ तर खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा, खूप सारी मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. आणि नवीन आला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा मित्रांनो या व्हिडिओला. आणि आपण आता व्हिडिओ चालू करूया. तर हा बघा, हाच पट्टा आहे, पठ्ठा नाही मोठा आहे, लाल कलरचा आहे, लाल व्हाईट. हे बघा, त्याची पंख आहेत ना पूर्ण हे खराब झालेले आहेत. तर बघूया आपण काढले तर काढूया पंख, जेणेकरून नवीन पंख येणार आहेत. तर चला टायगरच्या सोबत जोडी लावणार आहे आपण आता, याला घेऊन जाऊया आतमध्ये. तर गाईज हे बघा, या साईडला टायगर आहे, तुम्हाला दिसत असेल. टायगरला काढूया बाहेर. Tiger करी नाही खुलत, तर याला टाकूया आतमध्ये. मादी आहे, हे मारताय टायगर. करी लावूया दोन मिनिटं. तर ही जोडी लावायची आहे, तर मी सांगणार कशी लावणार आहे. जर जोडी नाही लागली, दोन दिवस ठेवून बघू आपण. जोडी नाही लागली तर माझ्या आपण सोडून देणार आहे, कारण की उगाच पिंजऱ्यामध्ये नको आपल्याला. तर तिला आपण आजाद करणार आहे ना. टायगरला पण आपण दुसऱ्या ठिकाणी देणार आहे. बघूया आता व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आणि गाईस आपण हा डब्बा घेतला तेलाचा, तर यात टाकणार आहे दोघांना पण, टायगर आणि जो कबूतर भेटलाय लालवाला, त्या दोघांना यात ठेवणार आहे. संध्याकाळपर्यंत ठेवणार आहे. जर जोडी लागली तर ठीक, नाहीतर आपण मादीला कुणाकडे तरी देऊ, म्हणजे ज्याला पाहिजे असेल त्याला, नाहीतर सोडून देणार आहे. आणि टायगरला पण मी दहा दिवस पुढे ठेवणार आहे, माझ्या घरी नाही ठेवणार, नाही तर जोडी नाही लागणार. जर माझ्या घरी असला ना तो जोर खातच नाही टायगर, ते मला पण माहीत आहे. तरी पण आज आपण ट्राय करणार आहे. तर हा डबा पिंजऱ्यामध्ये ठेवा, तुम्हाला वरचा पिंजरा दिसत असेल, त्यात काहीच नाही मित्रांनो, फक्त आपण असंच ठेवलेलं आहे. नाही तुम्हाला वाटेल काहीतरी असेल, कमेंट करा, पण त्या वरच्या पिंजऱ्यामध्ये काहीच नाही आता. डब्बा ठेवूया तेलाचा पहिले, टायगरला काढूया बाहेर. होय, येऊ पण किती घाबरतोय.
त्याला सोडू का मित्रांनो? गवणार नाही पण इथे सोडला. तुम्हाला दाखवतो, मज्जा बघा बघतात. हिल्ला काय बघतो कबूतर गेला बघा कबूतर. असा पिंजरा ठेवायला लागेल Tiger पकडून. Tiger टायगरला पहिले आत टाकू. Tiger जाणार नाही. चल जा.
त्याला पाठव त्याला.
आता हा कबूतर जाणार नाही बघा. या कुठे बसले बघा. आ आ आ ये ये ना. लाल कबूतर कुठेतरी पळणार का?
थोडंसं.
कुठं
इथे आलं.
गवत नाही मित्रांनो. याला आता बघा कसा पकडतो बघतो मी. नाच करते का? थांबा जरा. जस्ट एक दोन,
दोन
हे बघा पकडला. आता जोडी लावूया आपण याची. पंख पूर्ण खरलेले आहेत मित्रांनो. सोडा का तू?
मशाला पाव पाव
आता यात टाकणार आपण. जाईल जा.
इथे पण नाही, इथे इथं
मित्रांनो टाकलेत आपण दोघांना पण जोडी लावायला. संध्याकाळपर्यंत जोडी नाही लागली तर कबूतर आपण देणार आहे. टायगरला दहा दिवसासाठी देणार आहे, कारण की आपल्या घरी Tiger म्हणजे जोडत नाही खात, कोणतं पण कबूतर असून दे, फक्त एकदाच घालतं. ब्लॅक मॉपीस ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्याच्यानंतर एक पण अशी जोडी लागली नाही टायगरची. म्हणजे त्याला माणसात आ राहायला आवडतं, कबुतरात नाही. म्हणून आपण त्याला देणार आहे दहा दिवस.
काय
जिथे कबूतर असतील जास्ती त्यात ठेवणार, कारण की त्याची पण लाईफ आहे, त्यांनी पण जगली पाहिजे टायगरने.
नाही जगली.
म्हणून आपण आत्ता तर जोड लावलाय, बघूया यात मादे आतमध्ये बघूया काय होतं संध्याकाळपर्यंत तुम्हाला मी सांगणार आहे. तर भेटतो डायरेक्ट संध्याकाळी.
मित्रांनो, आपण आलोय आता परत. जी जोडी लावली टायगरची ती लागली का नाही बघा ती, त्यासाठी आपण आलोय आता वरती. बघूया जोडी लागली का नाही. तर या साईडला Tiger आहे. ए चावतं, हा पाठीमागे लाल मादी आहे. तर यांना बाहेर सोडूया आपण, पिंजऱ्यामध्ये सोडणार आहे, बाहेर नाही. थांब थांब स्वराज, चावल चावतो तो. Tiger निघलाय, लाल कबूतर नाही निघत. ये बाहेर, तो नाहीत मित्रांनो बाहेर. काय माहित, मला तर वाटतं नसेल लागली जोडी, कारण की लाल मध्ये अजून बाहेर नाही निघत. कुठे आहे बघू, दिसत पण नाही ती बघा, दिसत पण नाही मित्रांनो. तर आपण कबूतर आहे ना तो देणार आपल्या भावाला, टायगरला पण देणार आहे आणि लाल मादी पण देणार आहे. त्याला मी फोन केला, तो येणार आहे न्यायला. तो बोलीला आता वाजले चार, एका तासानंतर येणार आहे तो. दोन्ही पण कबूतर येणार, म्हणजे आपली तर जोडी लागणार आहे, तर आपण त्याच्याकडे जास्ती कबूतर आहेत ना, मग तिथे टायगरला ठेवणार आहे. बघूया कसा राहतोय तिथे. दहा दिवसानंतर आपण परत घेऊन येणार आहे, तोपर्यंत त्याच्याच रंग देणार आहे टायगरला आपण. जोडी लागले तर चांगलं आहे, नाही लागलं तरी पण आपल्याला Tiger हाणायलाच लागणार आहे घरी. करार केले जरा दहा दिवसाआधी,
आता आपण या व्हिडिओ तर मला की हे बघ, मला की लोक रील काढतात आम्ही ना हो.
या तिघ जण सबूत आहेत. <laughs> काय झालं यांच्या जिम्मेदारी.
एवढे Tiger आले हो.
जे चला पिंजरा उचला
ते ना आता बसते ना मी सेट झाल्यावर.
ते गायले. या मित्रांनो, घरची पिस आल्या माझ्यावर, काय विषय ना, दहा दिवसांनी परत येईल.
हा, चला.
चला
काय एवढं?
मांदी कुठं?
आतमध्ये आहे.
हो ग.
चला परल्यावर करता फोन.
चला मग परल्या पण चला मित्रांनो, दिला आपण टायगरला आता, काय विषय ना.
चला, पाडल्या.
यांचा मत कर का वाटतं मला
आमचं मत काही ना.
काही ना दिला नाही त्यान काहीच काहीच नाही मित्रांनो. दिलाय आपण Tiger. घरातले बोलत होते नको देऊ नको देऊ, पण दिलाय मित्रांनो. बघूया आता काय पुढे, रोज शिवाय ऐकायला लागतील घरातल्यांच्या.